धनंजय मुंडे यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. धनंजय मुंडे यांच्यासोबत हे पहिल्यांदा घडले नाही, तर त्यांच्याविरोधात यापूर्वी देखील अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. तसेच मोठे वाद देखील आहेत. शासकीय जमीन घोटाळा त्यांच्याविरोधात तीन गुन्हे फसवणुकीचे आहेत. यात पूस तालुका अंबाजोगाई येथील बलखंडी देवस्थानाची शासकीय जमीन अधिकाऱ्यासोबत संगनमत करून या जमिनीची खोटी खरेदी केली म्हणून गुन्हा दाखल आहे. धनंजय मुंडे यांच्यावर शुगर मिल्स जमीन घोटाळ्याचा आरोप आहे. पूस शिवारात त्यांनी तीन हेक्टर बारा गुंठे जमीन जगमित्र शुगर मिलच्या उभारणीसाठी खरेदी केली. यासाठी दहा लाख रुपये रोख व चाळीस लाखाचा धनादेश धनंजय मुंडे यांनी दिला होता. नगदी आठ लाख एक्क्याऐंशी हजार रुपये दिले होते. हा चेक वटला नाही. धनंजय मुंडे यांच्या नावावर दोषारोपपत्र न्यायालयात दाखल आहे. तसेच चौदा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मयत असलेल्या ज्ञानोबा बोईनवाड यांच्या नावावर ता. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार दहा साली संमतीपत्र करण्यासाठी इतर कोणाला उभा करून तोतयागिरी केल्याचे दोषारोपपत्र न्यायालयात दाखल झाले होते. करुणा मुंडे यांचा वाद. त्यांची पत्नी करुणा मुंडे शर्मा यांनी देखील त्यांच्यावर कौटुंबिक हिंसाचाराचा आणि मारहाण केल्याचा दावा केला होता. या वादात महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला होता. रेणू शर्मा अत्याचार प्रकरण. जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये गायिका रेणू शर्मा यांनी मुंडे यांच्याविरोधात बलात्काराची तक्रार केली होती. जी धनंजय मुंडे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मीक कराड यांना यश दिल्याबद्दल त्यांच्याविरोधात मोठा वाद सुरू होता आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर करत होती.